श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत दडपे पोहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पोहे भिजवून घेतलेले, कांदा, मिरची, शेंगदाणे, खोबऱ्याचा किस, निंबूचा रस आणि फोडणीसाठी मोहरी, मिरच्या आणि कढीपत्ता. सो आपण कृतीकडे वळूया. सो आपण एका भांड्यामध्ये कांदा घेऊया. जरा फोडणीचं साहित्य आपण थोडं दूर करूया. त्यानंतर त्यात आपण खोबरा किस घालूया. खोबरा किस घातला की त्यात थोडा निंबूचा रस, अर्धा निंबूचा रस आहे आणि थोडीशी साखर. हे सर्व घातलं आपण त्यात चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण पूर्ण एकजीव करून घेऊया त्या मिश्रणाला. व्यवस्थित छान साखर मीठ पूर्ण याला लागायला हवं असं. हे मिक्स झालं व्यवस्थित की आपण पोह्यांमध्ये हे मिक्सचर घालूया. थोडी जागा बनवून घेऊया. हे घातलं की आणखी पुन्हा व्यवस्थित आपण ते मिक्स करून घेऊया पोह्यांसोबत. ही इतकी सोपी रेसिपी आहे, लगेच बनते. जसं आपण ते पण पोहे लगेच बनतात, पण त्यापेक्षा पण जरा 2-3 मिनटं कमी. यात कच्चा कांदाच आपण टाकतो, कांदा शिजवत नाही आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही पण खाऊन बघा. व्यवस्थित मिक्स करायचं, जरा वेळ घेऊन छान आरामात मिक्स करायचं. जरा सांडत आहे, उचलून घेते मी कारण ओटा स्वच्छ आहे. सकाळी सकाळी नाश्त्याला पटकन होणारे, 5 मिनिटात होणारे, फक्त कांदा चिरायचा आणि एक फोडणी तयार करायची आपल्याला. आता आपण फोडणी तयार करूया.
फोडणीसाठी आपण एका छोट्या कढईमध्ये तेल घेऊया. छोट्या कढईतलं जरा कसे की लवकर लवकर गरम होतं. सो आपल्याला बघून घ्यायचं आहे की फोडणी जळता कामा नये. थोडंसं तेल, पटकन गरम होतं छोट्या कढईमधलं तेल. त्यात थोडी मोहरी घालूया. छान तडतडायला लागलं आहे, थोडं हिंग घालूया आणि मिरची आणि कढीपत्ता घालूया. थोडं आणखी हिंग घालूया, मिक्स करून घेऊया आणि शेंगदाणे टाकूया. मी जरा जास्त शेंगदाणे काढले होते, सो आपण आपल्या अंदाजाप्रमाणे शेंगदाणे घेऊ शकतो. जसे जेवढे लागतील तेवढे शेंगदाणे आवडीप्रमाणे. हे झालं की आपण छान ते मिक्स करून घेऊया फोडणी. आपण अशी फोडणी टाकू शकतो, पण मी जरा थोडीशी हळद, किंचित हळद टाकली फोडणीमध्ये आणि ही फोडणी पुन्हा एकदा मिक्स केली आणि आपण ती पोह्यांवर टाकली. छान खमंग अशी फोडणी आणि पोहे छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. वाह, किती सुंदर दिसते आहे. हे आपण मिक्स करून घेतले आहे छान. जर आरामात व्यवस्थित प्रत्येकाला मी छोटा चमचा घेतला आहे म्हणून जरा मिक्स करायला वेळ लागतो. मोठा घेतला की पट्टापट्टा मिक्स होईल.
आणि आपले अशा प्रकारे हे पूर्णपणे मिक्स झाले की आपले पोहे तयार आहेत. जसं आपण परतवतो तसंच. आपले पोहे तयार आहेत. या सर्वांनी खायला नाश्ता. Thank you so much.